मागील काही दिवसांपासून राज्यात पावसानं हजेरी लावल्यानं उन्हाळा मोडीत निघाल्याचं चित्र दिसून येत आहे. आज सलग तिसऱ्या दिवशीही सोलापूर जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसानं हजेरी लावल्याचे चित्र दिसून येत आहे. आज दिनांक तेवीस मे रोजी पंढरपूर तालुक्याला पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. आज सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू असल्यानं सूर्यदर्शन झालं नाही. तेवीस मे रोजी पंढरपूरमध्ये पावसानं हजेरी लावल्यानं जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र दिसून येत असून शेतात अनेक ठिकाणी पाणी साचल्याचे चित्र आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरू झाल्यानं शेतकऱ्यांची पेरणीपूर्व मशागतीची कामं खोळंबली असून या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या शेतीमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. पंढरपूर तालुक्यात अवकाळी पावसामुळं त्र्याण्णव पॉईंट सदोतीस हेक्टर पिकांचं नुकसान झालं असून यामध्ये आंबा, केळी, डाळिंब, कांदा, शेवगा या पिकांचा समावेश आहे. तसेच दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत अवकाळी पाऊस, गारपीट व वादळी वाऱ्यामुळे होणाऱ्या नुकसानीचे पंचनामे करून दिनांक एक जून दोन हजार पंचवीसपर्यंत कृषी सहाय्यक, ग्रामसेवक व ग्राम महसूल अधिकारी यांना अहवाल सादर करण्याचे आदेश तहसील कार्यालयाकडून देण्यात आले असून तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीबाबतचा एकत्रित अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शासनास सादर करण्यात येईल, असेही तहसीलदार सचिन लंगोटे यांनी सांगितलं.